शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीच्या अनुषंगाने आजच्या या अकोल्याच्या महानगरीमध्ये उपस्थित शिवसेनेचे आपले बुलंद तोफ राज्याचे नेते आदरणीय संजयजी राऊत साहेब, या विचारमंचावर उपस्थित आपल्या जिल्ह्याचे भूमिपुत्र आदरणीय शंकररावजी गडाख साहेब, त्याचबरोबर आपल्या या शिर्डी लोकसभेचे या आदरणीय शिंदे साहेब, त्याचबरोबर विचारमंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे मार्गदर्शक मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते आदरणीय डॉक्टर अजितजी नवले, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे वरपे साहेब, आमच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रावसाहेबजी खेवरे, महेशराव नवले, संभाजी ब्रिगेडचे मराठा सेवा संघाचे शंकर सर आणि विचार मंचावर उपस्थित सर्वच मान्यवरांचा या ठिकाणी कोणाचा नामोल्लेखच राहिल्यास कृपया दिलगिरी व्यक्त करतो. आणि मित्रांनो, खरं तर ही जी काही शिर्डी लोकसभेच्याच नव्हे तर देशात जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीचा हा महाकुंभ चालू आहे. त्याची ही जी काही निवडणूक आहे, ही निवडणूक म्हणजे लोकशाही विरुद्ध हुकुमशाही आहे. ही निवडणूक नाही तर माणुसकी विरुद्ध गुलामगिरी आहे. ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असणारी निवडणूक आहे. आणि आपल्याला माहित आहे कसं एका बाजूला संविधान बचाव आहे तर दुसऱ्या बाजूला संविधान हटावण्याचा नारा चालू आहे. एका बाजूला महामानवांचा विचार घेऊन ही सर्व मंडळी या ठिकाणी जमा झालेली आहे, तर काळे कायदे आपल्यावर लादण्याचा षडयंत्र या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणूनच आम्ही म्हणतो का संतांचे सत्शील विचारांचे आचरण करणारी ही मंडळी आहे आणि दुसऱ्या बाजूला आतंकवादी विचारसरणी करणारी मंडळी आहे. एका बाजूला भूमिपुत्रांची ही मांदियाळी या ठिकाणी बसलेली आहे, परंतु दुसऱ्या बाजूला आपल्यावर लादलेला उमेदवार आहे. म्हणून मी तुम्हाला विचारू इच्छितो, तुम्हाला भूमिपुत्र आणि या विचारसरणीचा उमेदवार पाहिजे का आपल्याला लादलेला उमेदवार पाहिजे, ही ठरवण्याची वेळ आलेली आहे मित्रांनो. आणि म्हणून जर खरंच आपल्याला आपल्या भूमिपुत्राला निवडून द्यायचं असेल तर एक गोष्ट द्यायची माझ्या पाठीमागं, महाविकास आघाडीचा धन्यवाद. भारतीय जुमला पार्टीचा आपल्याला सर्वांना माहिती आहे का भारतीय जुमला पार्टीने या देशातलं शिक्षण, बेरोजगारी, शेतकरी आणि आरोग्य अशा सगळ्यांना नासवलं आहे. शिक्षणाच्या बाबतीत सर्व शिक्षण संस्था खाजगी शिक्षण संस्थांच्या मालकीच्या दिलेल्या आहे. बेरोजगारीमध्ये आपल्या देशातले तरुण इस्रायल आणि रशियासारख्या युद्ध असणाऱ्या देशामध्ये जात आहेत, मरतायत. शेतकऱ्याच्या कांदा पिकाला, सोयाबीन पिकाला.
या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र, राज्यातील काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करूया. त्याचबरोबर आपल्या लाडके उमेदवार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, महाविकास आघाडीचा. स्टेजच्या डाव्या बाजूला जी लोक उपस्थित आहेत, स्टेजच्या डाव्या बाजूला जी लोक उपस्थित आहेत त्यांना विनंती आहे की आपण कृपा करून पुढे चला. सूचना येत आहेत नेत्यांच्या.
आणि म्हणून मित्रांनो, ह्या भाजप जुमला पार्टीने जे बीजेपीच्या आपल्या सर्वांचं जे काही जीवन अशक्य केलेलं आहे, मित्रांनो पाहिलं असेल, आत्ताच माझ्या मित्रांनी सांगितलं की 6,900 कोटीचा बॉन्ड घोटाळा केला आहे. काय आहे हा बॉन्ड घोटाळा? अरे ज्याच्यावर आपलं जीवन मरण अवलंबून आहे, त्या आरोग्य विभागातल्या ज्या ज्या संस्थांनी ज्या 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 यांनी ईडीची नोटीस लागली, ज्यांच्या ज्यांच्यावर कायदेशीर धाड पडली, त्यांच्यावर आरोप झाले, त्या सगळ्यांना शुद्ध करण्यासाठी हा बॉन्ड घोटाळा आलेला आहे. आणि मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बाबत आपण पाहिलं असेल, 18% जीएसटी देतो, 1 लाखावर 18% देतो आणि 6,000 रुपये आपल्यावर अनुदान देण्याचं एक षडयंत्र रचलं जातं. आणि म्हणून आपल्याला तुलनात्मक अभ्यास करता आपले जे उमेदवार आहे यांना प्रशासकीय अनुभव आहे, खासदारकीचा अनुभव आहे, गावागावात खासदार कोण असावा यांची जी ओळख झाली ती आपल्याला या भाऊसाहेब वाकचौरेंमुळे झालेले आहे. म्हणून आपला माणूस आपल्यासाठी आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. पुढचा उमेदवार कसा आहे, तो उपरा उमेदवार आहे, आपला लादलेला उमेदवार आहे, जनसंपर्क नसणारा उमेदवार आहे. निळवंड्याच्या पाटपाण्याचं श्रेय घेणं, परंतु आदरणीय शरद पवार साहेबांनी कालच सांगितलं का आता जवळकडचे दत्ता देशमुख असेल यांनी पाटपाण्याचा प्रश्न पहिल्यांदा मांडला, त्यावेळेस आज श्रेय घेणारे लोक त्याला विरोध करत होते. आणि तिसरा उमेदवार, खरं तर मी मुद्दा म्हणेल का आज जी काही तिसरी उमेदवार उभी आहे ती वंचित बीजेपीची पार्टी आहे, म्हणजे वंचित बीजेपी आघाडीचे हे आहेत. आपल्या तालुक्याच्या भूमिपुत्राला माझं आव्हान आहे का खरं तर भाऊसाहेब वाकचौरेंच्या या यशामध्ये आपण अडथळा ठरू नका. जे जे ज्यांनी ज्यांनी या धर्माला, जातीवादाला ज्याला खतपाणी घालण्याचं काम केलं त्याला तुम्ही सामील होऊ नका. आणि म्हणून या निमित्ताने तुम्हाला एक या अकोल्याचा भूमिपुत्र म्हणून जातीपातीचं राजकारण करण्याचं, धर्माधर्माचं राजकारण करायचं हे षडयंत्र हाणून पाडूया असा विश्वास व्यक्त करतो. आपल्या सर्वांना मशाल या चिन्हावर एक या 13 तारखेला आपण ताती निशाणी हे करून उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून द्यावा ही विनंती करतो. आणि एकच सांगतो का दिल्लीतलं सरकार आता हल्ल्याशिवाय राहणार नाही. तो शहर समतो सभी का खून शामिल जिस मिट्टी में, या देशासाठी सगळ्यांचं योगदान आहे, या मातीमध्ये सगळ्यांचं योगदान आहे. म्हणून म्हणतो सभी का खून शामिल है इस मिट्टी में, किसी के बाप का हिंदुस्तान नहीं है, किसी का बाप का हिंदुस्तान नहीं. एवढंच बोलतो, थांबतो. जय जाऊ, जय शिवराय.